आज आम्ही तुम्हाला अशी दहीहंडी दाखवणार आहोत की जी मराठ्यांच्या आरमाराच्या इतिहासाला उजाळा देणारी आहे. त्यात अजून थरार निर्माण व्हावा म्हणून त्या मल्लखांबाला पुन्हा एकदा ग्रीस लावण्यात येत आहे.
टोटल 120 अंडी आहे.
120 अंडी लावलेली आहेत.
120 अंडी लावलेले आहे.
हो.
प्रत्येक घराची एक एक अंडी असते.
अजून याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं koliyachebol म्हणून चॅनल आहे, या चॅनलवर तुम्हाला या dahihandi.
नमस्कार मित्रांनो, कोलियाचं बोल या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आज कृष्ण जन्माष्टमीचा दिवस. मित्रांनो, आपणा सर्वांना या कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण आहोत पालघर जिल्ह्यातील वाणगाव या स्टेशनवर. मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमी म्हटली आणि गोपाळकाला म्हटला तर आपल्या सगळ्यांच्या समोर दहीहंडी उभी राहते आणि त्या दहीहंडीच्या खाली की सगळी मंडळं मानवी मनोरे रचून ती दहीहंडी फोडण्यासाठी चाललेली कसरत दिसते. असं म्हणतात की एकमेकांचे पाय ओढणारा मराठी माणूस खऱ्या अर्थानं दहीहंडीच्या दिवशी एकत्र येतो आणि एकमेकांच्या खांद्यावर चढून हजारो वर्षापासून जी आपली संस्कृती परंपरा राबवत आलेली आहे आणि त्या कृष्णाची आठवण करण्यासाठी त्या मानवी मनोऱ्यांच्या सहाय्याने त्या दहीहंडीतील नवनीत लुटतो. खऱ्या अर्थानं श्रीकृष्णाने गोपाळ काळाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याचा सल्ला दिलेला आहे किंवा शिकवण दिलेली आहे आणि एकत्र आलो तर आपण कठीणातील कठीण गोष्ट देखील पार करू शकतो. सर्वसाधारणपणे दहीहंडी म्हटली तर मानवी मनोरे आपल्या डोळ्यांसमोर येतात. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशी दहीहंडी दाखवणार आहोत की जी मराठ्यांच्या आरमाराच्या इतिहासाला उजाळा देणारी आहे. अशी दहीहंडी मुरुड आणि जंजिरामध्ये देखील बघायला मिळते. पण अगदी पालघर किंवा मुंबईत पाहिलं तर आमच्या पालघरमधील चिंचणी दांडेपाडा आणि बारीवाडा म्हणून आहे. तर इथे जी दहीहंडी आहे, मानवी मनोरेच असतात, पण ते मानवी मनोरे एका मल्लखांब सदृश्य खांबावर दहीहंडी टांगवली जाते आणि त्या खांबाला ग्रीस लावलं जातं आणि हे एक बघण्यासारखं दृश्य असतं. आणि ही दहीहंडी बघण्यासाठी पंचक्रोशीतून सगळे भाविक आणि लोक येतात. पण मित्रांनो, ह्या दहीहंडीलाही एक ऐतिहासिक संदर्भ आहेत. तर मित्रांनो, चला आपण आता थेट त्या रणक्षेत्रावरूनच त्या दहीहंडीची माहिती घेऊया आणि एकेकाळी हे मराठ्यांच्या आरमाराचं स्थान होतं. तारापूर नाव घेतलं तर आपल्याला बाजी रेठरेकर आठवतात, ज्यांची तोंडात गोळी लागून ते ठार झाले होते पोर्तुगीजांच्या हल्ल्यामध्ये. अशा या पुण्यभूमीमध्ये आता आपण आहोत आणि आज आपण इतिहासाशी संलग्न असलेली, इतिहासाशी धागेदोरे असलेली आणि कोळी लोकांचं इतिहासातलं स्थान अधोरेखित करणारी ही दहीहंडी ही आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मित्रांनो, आता दांडेपाड्याच्या दिशेनं आणि बारीवाड्याच्या दिशेनं. तर वाणगाव पश्चिमेला आलेलो आहोत आम्ही. इकडे ऑटोही आहेत, डमडमी आहेत आणि ST लागलेली आहे. तर आता आम्ही ST ही आम्हाला जायचं आहे दांडेपाडा. जाणार ना आपली? किती वेळ लागतो इकडून जायला साधारण? हा, 15-20 मिनिटं का? चला तर ST आहे तर STनेच प्रवास करूया. मित्रांनो, आता आपण आहोत पालघर जिल्ह्यातील दांडेपाड्यातील समुद्र किनाऱ्यावर आणि चर्चेचा विषय असलेली, पुन्हा एकदा म्हणेन, ही अशी दहीहंडी आपल्याला फक्त मुरुड, जंजिरा, अलिबाग आणि इथल्याच चिंचणीमधल्या बारीवाड्यामध्ये बघायला मिळते. हा सगळ्यांचा आकर्षणाचा विषय आणि आता त्या दहीहंडीचा खांब उभा करायला लावलेला आहे आणि तुम्हाला खांब पण दिसत असेल की जसा मल्लखांब चे प्रशिक्षण करण्यासाठी किंवा मल्लखांबांचं प्रात्यक्षिक करण्यासाठी जसा खांब असतो, अगदी मल्लखांब आहे तो आणि त्यालाही ग्रीस लावण्यात येणार आहेत. आणि गावातली तरणी ताठी असतील आणि छोटी बच्ची मंडळी हा खांब उभा करायला लागले. अगदी प्रोसेस सुरू आहे आणि हा खांब उभा राहिल्यानंतर त्याला अगदी आता मला या चिंचणी दांडेपाड्यातली माहिती मिळाली की ज्या घरात बाळ जन्माला येतं त्या घरातल्या दहीहंडी बांधल्या जातात, नंतर त्या खांबाला ग्रीस लावण्यात येईल आणि तो थरार आपण अनुभवूयाच. तुर्तास जे खांब उभारण्याचं काम सुरू आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नाही ना, माझ्या समोर जे काका उभे आहेत ते आदल्या पिढीतले आहेत आणि आधीच्या पिढ्यांनी चिखलातल्या दहीहंडी पाहिल्या असतील. हे काकांच्या तोंडूनच ऐका. आता हा इकडे आम्ही एका शेट्टीवर उभे आहेत छोट्या. मग काका, ती दहीहंडी आता खाली का घेतली आहे?
ती खाली म्हणजे का घेतलंय, गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले ना, त्याच्यामध्ये आम्ही खड्डे ठेवले होते, पण पोरं, लहान पोरं आता वर चढली तर ते खाली पडले तर हातपाय तुटण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही असं विचार केलाय की समुद्र किनारपट्टीला आपल्या एवढी जागा आहे, समुद्र आपल्या मागेलांचा आहे, ह्या दृष्टीने आम्ही मुलांना सहमत सहकार्य करून त्यांना समुद्र किनाऱ्यावर आणलं आणि तिथे खांब उभा करायला 2 वर्ष झाली. 2 वर्षापासून आम्ही
दांडेपाडापासून साधारण 2 किलोमीटरवर असलेल्या vadhavan गावात आहोत आणि तुम्हाला आता ही दहीहंडी ही सज्ज झालेली दिसत असेल की सगळ्या मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सगळ्या घराघरातील मानाच्या दहीहंडी आहेत, त्या आणलेल्या आहेत. आणि जो मल्लखांब, जे मी इतिहासातले दाखले दिले, तो मल्लखांब ही आहे आणि त्याला ग्रीसी लावलेला आहे. आणि आता सगळे सिमेंट, कॉन्क्रीट किंवा डांबरी रस्ते झाले आणि हा मानवनिर्मित चिखल आता बनवायला लावलेला आहे की जेणेकरून ही सगळी कसरत करताना किंवा हे दहीहंडीवर चढताना एखाद्याला पडून इजा होऊ नये म्हणून. आणि आता आम्ही रस्त्यावरून येताना आम्हाला एक श्रीकृष्णाची पालखी दिसली, जी मला वाटतं पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालेल आणि ती प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या दहीहंडीचा काळा लुटण्याचं, ते नवनीत लुटण्याचा कार्यक्रम सुरू होईल. पण आमच्याकडे वेळ कमी आहे. आता आम्ही तुमच्यापर्यंत आता चिंचणी बारीपाड्यातल्या आकर्षण असलेल्या दहीहंडीकडे चाललेलो आहोत. तुर्तास ही तुम्ही तयारी बघू शकत असाल. मित्रांनो, ही सगळी मंडळी आहेत आणि सगळी ढोलकाठी मल्लखांब लावलेला आहे. म्हणजे त्यांनाही माहिती नव्हतं की त्यांना असं वाटत होतं की लवकर दहीहंडी फुटू नये म्हणून या लावलं जातं, पण नुकताच मी त्यांना इतिहासाची माहिती दिली. आवडली का? आणि आपले पूर्वज पण मराठ्यांच्या आरमारात होते आणि इथले दुश्मनांना पळवून लावल्यात आपल्या पूर्वजांचा पण हातभार लागला होता. तर एकदा जोरदार होऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिले आणि चिंचणमधली ही दहीहंडी जी खांबावर केली जाते बघायला आलो आणि काल रात्रभर जागा राहिलो आणि काय रेफरन्स आहे हे शोधले. कुठलीही गोष्ट अशीच होत नाही. आता मला सांगितलं की याला 100 वर्ष झाली, 150 वर्ष झाली. आपण लहानपणापासून एखादी गोष्ट सांगतो की कोणी एकेकाळी राजा राहत होता, त्याला 10 राण्या होत्या, 5 राण्या होत्या, ते काही माहिती नाहीये, पण त्याच्या मागे काहीतरी लॉजिक असतं. तर आपण समुद्र किनाऱ्यावर राहणारे लोक, तर ह्या दहीहंडीचा आता मी वाढवणमध्ये गेलो होतो आणि म्हणे की ती लवकर फुटायला नाही पाहिजे म्हणून ग्रीस लावलं जातं, नाही बरं. तर ह्या दहीहंडीला मराठा आरमाराचे संदर्भ आहेत. आपले मांगेला, कोळी, भंडारी, बारी लोक ही चिवट असतात, रांगट असतात आणि आपली तारू, तारवे, तरांडी जी आपण इतिहास काळामध्ये वल्हाव्याने बोटी वलवायचे आणि आपल्या या भागावर पोर्तुगीजांचं आणि ब्रिटिशांचं राज्य होतं. मग आपली ही जी दर्या किनारी राहणारी होती, जी तरुण मुलं होती, ती छोट्या बोटींनी शिड्या लावून फिरंग्यांच्या म्हणजे ब्रिटिशांच्या आणि पोर्तुगीजांच्या गलबतावर चढायचे आणि डोलकाठीवर चढायचे, बरोबर? म्हणजे तेव्हा शिडाच्या बोटी होत्या, मग ती शिड होती आणि त्याच्या वरती चढून ते शीड कापायचं. शीड पडलं की म्हणजे ती बोट चालायची बंद. अशी आपण युद्ध जिंकून दिलेले आहेत. यासाठी म्हणजे हे आपलं योगदान आहे. मग ह्या खांबाला ग्रीस का लावलं जातं किंवा तेल का लावलं जातं? आज आपला धंदा संपत चालला, जरा सगळे आपली मुलं शिकली आणि बाहेर जात आहेत, पण ते लाकूड टिकावं यासाठी तेल पाणी केलं जातं. त्यात काही करंजीचं तेल वगैरे लावतात, बरोबर? मग हे घराघरातून ट्रेनिंग व्हावं म्हणून गोकुळाष्टमीच्या दिवशी खास करून ह्या खांबाला, हे मल्लखांब आहे, बरोबर ना? वरती त्याचा आकार पण मल्लखांबासारखा आहे आणि तेल लावलं जातं आणि ती प्रॅक्टिस व्हावी. म्हणजे मराठ्यांच्या आणि स्वराज्याचं जे योगदान आहे त्यामध्ये आपलाही फार मोठा वाटा होता. म्हणजे ही परंपरा आपल्या चिंचणमध्ये, दांडेपाडामध्ये आणि अलिबाग आणि रेवदंडामध्ये, म्हणजे 1679 साली ब्रिटिशांचं एक पत्र आहे, मिचेल नावाचा कॅप्टन होता, त्यांनी म्हटलेलं आहे की मराठा सैन्यातल्या आरमारातील लोकांनी आमचं शिबाड म्हणजे आपला तो बोटीचा प्रकार होता, किनाऱ्यावर खेचलं आणि आमची डोलकाठी तोडून टाकली आणि असे युद्ध आपण जिंकून दिलेले आहेत. त्यासाठी एक जोरदार. आणि आपण तारापूर भागात राहतो आणि जेव्हा चिमाजी अप्पांनी वसई जिंकली तेव्हा इथून कुमक म्हणजे शिबंदी गेली होती आणि त्यामध्ये आपणही होतो. हे सांगताना माझ्या अंगावर शहारे येतात. एक जोरदार होऊ द्या, म्हणजे इतिहास कळाला तुम्हाला. म्हणजे आपण मजा मस्करी म्हणून हे करत नाही आहोत, त्यामागे एक इतिहास आहे, त्यामागे एक प्रेरणा आहे. तर जोरदार होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी
महाराज की
जय! म्हणजे हा आपण आता जेव्हा कोणी याल, आता व्हिडिओ कोणी केला असेल, आपलाही व्हिडिओ येईल. हा आपण छत्रपती शिवरायांचा, शिवरायांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं, हा आपण वारसा चालवत आहोत, हे अभिमानाने सांगा. ओके, जय भवानी.
मित्रांनो, मी फक्त सोशल मीडियावरील व्हिडिओमध्ये ही दहीहंडी पाहिली होती आणि मला सोपी वाटली होती, पण तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून बघत असालच, इतकं सोपं काम नाहीये. आणि ही मराठा आरमाराची परंपरा चालू ठेवल्याबद्दल मी या सगळ्या कोळी बांधवांचे मनपूर्वक आभार मानेन की हा इतिहास ते खऱ्या अर्थाने जतन करत आहेत. तर आता इथून मी आता पुढच्या दहीहंडीकडे जातोय की ज्या दहीहंडीच्या आकर्षणापोटी मी आलो होतो, पण हाती नवीन काहीतरी गवसलेलं आहे. मित्रांनो, आपण आता चाचरमाता मंदिर चिंचणी बारीवाडा येथे आलेलो आहे आणि गेल्या अनेक शतकापासून सुरू असलेली ही दहीहंडी आणि ह्या दहीहंडी निमित्त जो गोपाळकाला उत्सव साजरा केला जातो अतिशय कुतूहल आणि उल्लेखनीय आहे. आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर पाहूनच आम्ही ही दहीहंडी बघायला आलो आणि खऱ्या अर्थानं अभ्यासाला लागलो. आणि तुम्ही जे आता पोर्तुगीज काळातले किंवा शिवकाळातले जे संदर्भ ऐकले की ग्रीस लावण्याचे, आणि आता आम्ही काही दहीहंडी पाहिल्या, आधी आम्हाला वाटलं की मानवी मनोरे रचण्यापेक्षा ही खांबावरून चढणारी दहीहंडी सोपी असेल, पण अनेक प्रयत्नानंतर देखील ती दहीहंडी फोडण्यात अपयश येत आहेत. पण त्यात अजून थरार निर्माण व्हावा म्हणून त्या मल्लखांबाला पुन्हा एकदा ग्रीस लावण्यात येत आहेत. आता आपल्या समोर इथल्या मंडळाचे काका आहेत. हा इथे हा उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो ते काकांकडूनच ऐकूया. काका, साधारण किती वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातोय?
लगभग 150 वर्ष तरी जास्ती झाले असतील.
हो हो.
ते उत्सव आमचा समाज पारंपरिक पद्धतीने उत्सव पार करतात. आणि हा आमच्या एकमेव समाजाचे, बारी समाजाचे एकमेव हंडी असते.
हो.
हे उत्सव समाजाचे एकच फक्त, म्हणजे प्रत्येक घरातली एक हंडी म्हणून हे सगळे टोटल 120 हंडी आहे.
हो. 120 हंडी लावलेली आहेत.
120 हंडी लावलेली आहे.
हो.
प्रत्येक घराची एक एक हंडी असते.
आता बारी म्हणजे कोळीच झालेत ना तुम्ही?
बारी म्हणजे हा कोळी, मच्छीमार.
कोळी आणि मच्छीमार, मच्छीमार कोळी. आणि मी म्हटलंच मगाशी, म्हणजे ह्यात इतिहासाचे संदर्भ आहेत मित्रांनो. आणि एवढ्या 120 अंडे आपण कुठे 1, 2, मॅक्झिमम 3 बघतो, पण एकाच वेळी 120 अंड्या लागणारी मला वाटते महाराष्ट्रातली ही एकमेव हंडी असेल आणि पूर्ण महाराष्ट्रानं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आणि बघूया ही जी मराठ्यांची आरमाराची परंपरा आहे तीही तुम्ही खऱ्या अर्थाने जपतायत आणि यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि आता ही दंड आता किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार काका?
आता 6 वाजेपर्यंत तरी कार्यक्रम चालेल, फुल गर्दी असणार आणि इतर समाजाची लोकही बघायला येतात, लांबून पण लोक येतात बघायला.
कार्यक्रम चालणार म्हणजे फुल गर्दी असणार का इकडे? हो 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 हो
आणि आमच्या म्हणजे एक हे आहे की आमच्या समाजाची जरी हंडी असली पण कुठल्याही समाजाचा जर तिकडे इकडे त्यांना सहभाग करायचा असेल तर करू शकतो असं खेळायला.
हा. मित्रांनो, गोपाळ काळा म्हणजे भगवान श्रीकृष्णाने सगळ्यांना एकत्र घेऊन जे जेवण एकत्र जेवायचे त्याला गोपाळकाला म्हटलं जातं. आणि dahihandi म्हणजे काय, मानवी थर रचणे म्हणजे काय, आपण एकत्र येऊन कुठलंही मोठं काम एकत्रित करतो. आणि खऱ्या अर्थाने काकांनी तेच सांगितलं की सगळे समाज एकत्र येऊन हा सोहळा साजरा करतायत. आणि श्रीकृष्णांनी जो सनातन धर्माच्या माध्यमातून 5000 वर्षापूर्वी संदेश जो दिलेला आहे ते हे मंडळ राबवत आहे. या मंदिराविषयी मी पण काही ऐकून आहे का, या मातेच्या मंदिराविषयी काही असे काही साक्षात्कार वगैरे?
हा म्हणजे जागृत दैवत आहे आणि बरंच लोक इतर समाजाची, इतर गावातले लोकही नवस वगैरे घेऊन जातात आणि ते नवस पूर्ण झाला की होळी एक आमच्या काही कार्यक्रम असतो, त्या देवा होळीच्या दिवशी, लहान होळीच्या दिवशी नवस तो पूर्ण केला जातो.
ओके, धन्यवाद काका माहितीबद्दल.
आणि जागृत दैवत आहे
जागृत दैवत आहे हे आपल्याला वाणगाव पश्चिमेला चिंचणी गावात बारीवाड्यामध्ये हे मंदिर आहे, चार चार माता मंदिर.
चाचर माता मंदिर.
आणि हा सोहळा बघायचा असेल, हा पूर्णपणे अनभिज्ञ आणि कुतूहल जागवणारा सोहळा. आणि मित्रांनो, आता क्राऊड गर्दी होईपर्यंत आम्हालाही थांबायचं होतं, पण आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे इथून निरोप घेतोय आणि काकांना म्हणतोय जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण.
मनात अभिमान असू द्या. एकदा जोरदार होऊया आपण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. यापुढे तुमचे मित्र असतील, सोशल मीडियावरती असतील, कॉलेजमध्ये असतील, तर सांगा आम्ही मराठ्यांच्या आरमाराचा वारसा चालवतोय. त्याच्या मागची स्टोरी ही आहे. आणि अजून याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं koliyachebol म्हणून चॅनल आहे, या चॅनलवर तुम्हाला या दहीहंडीविषयी अजून डिटेल्स मिळतील. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही ग्रीस लावलेल्या खांबावर कसं चढतात ते पाहिलं. म्हणजे आपण नेहमी म्हणतो कधी कोणी एकेकाळी राजा राज्य करत होता. ह्या सगळ्या मौखिक परंपरा आख्यायिका आहेत, पण ह्या परंपरा निश्चित कुठल्या काळात सुरू झाल्या माहिती नाही आहे. पण आपल्यासोबत काका, तुमचं नाव?
वसंत.
वसंत धानमेर यांच्याकडे एक बतेल्याचा किस्सा आहे. आणि बतेल्यामध्ये तुम्ही मासेमारी केलेली आहे का?
बत्तेल्यामध्ये मासेमारी केली, आमच्या मोठ्या शिळाच्या होडीमध्ये केली.
शिडाच्या होडीमध्ये. मग तो अनुभव सांगू शकाल का तुम्ही?
हा हा ना, म्हणजे आमचे बाबा वगैरे जायचे ना तेव्हा आम्ही म्हणजे ॲक्च्युली मच्छीमार मी स्वतः करायचं नाही, लहान होतो तेव्हा बाबाच्या बरोबर जाऊन ते मग गेले की फक्त काही शिड्यावर जाऊन मशीनच्या अगोदर मशीन शिळाच्या बोटीत तेव्हा ते मग ते आपल्या बोंबलाचा तेव्हा जास्त आमचा धंदा, दोन जाळी टाकायच्या बोंबलाचा.
हो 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 हां हो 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 हो
मग त्या टायमाला एवढी मच्छी मिळायची की पापलेट म्हणा, वाम म्हणा, गोल्ड बहुतेक म्हणजे त्या टायमाला फार सापडायचे, बोटं भरून यायचे.
ओके. आता मगाशी बोलता बोलता बोललात की आता जी आपली चिंचणी दांडेपाडा आणि चिंचणी बारीवाड्यामध्ये जी पद्धत आहे की dahihandi आपण सर्वसाधारण पाहिलं की दोराला बांधली जाते. एक अशी परंपरा अलिबाग आणि मुरुडमध्ये आहे आणि आता ही आपल्या दांडेपाड्यामध्ये वगैरे.
नंतर सेम
मग ह्या संदर्भात तुमच्याकडे काही आठवण आहे का, हे कधीपासून सुरू झाली अशी dahihandi?
आता ही dahihandi बोलवलं आता मला तर आता 75 होती, आता हे तर मला वाटतं 74 76 वर्ष काहीतरी झाले. पण आमच्या लहानपणा आम्हाला आठवत नाही की त्याच्या अगोदरची ती परंपरा चालू होती. परंपरा आमच्या जन्माच्या अगोदर म्हणजे 100 वर्षापूर्वीची गोष्ट असेल तेव्हापासून चालू आहे खांबावर.
हो हो. मग त्या असा कोणी व्यक्ती होता का त्यावेळी की तो बोटीत पण तेवढ्याच डोलकाठीवर जोमात चढायचा?
हा, तसंच आमचे काका होता तुला काका बालकृष्ण धानमेर म्हणून, तो बोटीवर शिड्या वगैरे त्यांची स्वतः त्यांची पण बोट होती, बोटीवर शिड्या वगैरे म्हणजे जो काठीवर चढून शिडं सोडवायची जाताना, म्हणजे बोट चालू झाली आणि मग येताना तो चढणार खाटीवर, खाटीवरून जाऊन तो परमान असते म्हणजे शिडाची, हा त्याच्यावर जाणार असं करून मग ते पायाने हाताने करून शिड एकत्र करून त्याला बांधणार, म्हणजे बोट थांबणार.
हो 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 हो. डोलकाठी आपली काठी हो बांधण्यासाठी. हो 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 हो. तिरप लावलेलं असतं ते, बरोबर. हो हो हो. मग ह्याच्यासाठी त्यांनी कुठलं ट्रेनिंग घेतलं होतं की
ट्रेनिंगवर काय नाही, लहानपणापासून त्यांनी ते त्यांच्या लहानपणापासून बोटीतच त्यांचं गेलं. तर तो म्हणजे हे जास्त काम करायचं, चढायचं उतरायचं, हा चढायचं.
म्हणजे सराईत झाला होता. मग दहीहंडीच्या वेळी त्यांनी काही विशेष पराक्रम गाजवलेत का?
तर दहीकालाच्या टायमाला आमच्या टायमाला आम्ही थांबायचो ना, दहीकालाची आमची तिकडेच हंडी फुटायची.
हो हो
दहीकालाची हंडी चढताना आम्ही फार दमायचे, म्हणजे आमच्यापेक्षा मोठे लोक होते यांच्यासारखे, याच्या पिढीतले असे मोठे लोक ते पण दमायचे.
हो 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 हो
म्हणजे एकावर एक चढून 4-5 हे होते ना एकामेकाच्या खांद्यावर, पण ग्रीस वगैरे लावलं मग ते सर्व फेकून खाली येतात.
हो हो. म्हणजे ग्रीस वगैरे लावून ते लगेच झटकन चढायचे.
नाही ग्रीस वगैरे लावलेलं असतं ना खांबाला, म्हणून कोण चढू एकटं तर कोण चढू शकत नाही.
हो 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 हो.
आणि तिथे ते एकमेकाच्या खांद्यावर चढून याच्या खांद्यावर त्याच्या असं करून ते हंडी फोडतात. मग असे सर्व जमले ना, ए थांबा, ए आता आपलं त्या बालू काकाला सांगेल, मग तो जाणार नाही बिचारा, बसून राहणार का होतं.
ओके. हो हो हो
मग त्याला सांगितलं जाईल थांबा, मग सर्व एका बाजूला, मग तो एकटाच होता हाताने चढ एक म्हणजे कोणाची मदत न करताना एकट्या वर जायचं, एकटाच जायचं, कोणाची मदत न घेताना, ग्रीस लावलेला असून सुद्धा.
हो. एकटा जायचा. म्हणजे मित्रांनो, मराठा आरमाराचा ज्वलंत आणि खरा खरा इतिहास मी म्हणेन की प्रत्येक कोळीवाड्यामध्ये दडलेला आहे. आणि ह्या दहीहंडीच्या परंपरेमागे हाही सगळी इतिहासातली धागेदोरे सांगणारी ही आपली बुजुर्ग मंडळी आहे. बाबा, काही बतेल्याविषयी तुमच्याकडे माहिती आहे? बतेला.
प्रत्येक
हा हा.
की आपल्याकडे परत फक्त काय ते
बत्तल म्हणजे मोठी बोट.
हो हो हा हा सात शिडावाली.
हा, चिडावाली.
तुम्ही गेलेले आहेत का त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये बघितलंय.
नाही गेले का? बघितलेली आहे. ओके, चालेल.
नाही, बत्तेला हा प्रकार असा आहे, हे मच्छीमारीसाठी वापरत नसत. हा तो पर्पजसाठी ते खजूर, खारीक किंवा जे ड्रायफ्रुट्स वगैरे कॅरी करायचे.
आरमार आरमार.
हे आपल्या आपल्या इकडच्या काहीतरी वस्तू जास्त करून गुजरातमधले, हां, जखाव, ओखा, जामनगर इकडचे हे जे मोठ्या मोठ्या जे आपण बत्तेले आपण त्यावेळेला बोलत होतो, त्यांना 5-5, 6-6 सीड असायचे.
हो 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 ओके.
आपण एक साधारणपणे एका बोटीला आपण एक सीड लावतो, ते 6-6, 7-7 सीड असायचे.
एक शीड लावतो.
आणि त्यांचं चालायचं म्हणजे प्रकार असा होता की ज्या प्रकारे वारा असेल त्याप्रमाणे ती शिळं असतात ती त्या दिशेला तो उघडायचा आणि दुसरे बंद करायचे.
बंद करायची.
आणि त्याप्रमाणे ते त्यावेळेला मशिनरी वगैरे काही नव्हत्या. तर आमचे लोक जायचे मच्छीमारी करायला, तेव्हा ते काय करायचे, आम्ही मासे द्यायचे आणि त्यांच्याकडून खजूर वगैरे खारीक वगैरे ते द्यायचे. ह्या प्रकारे एवढा त्यांचं देवाणघेवाणचा प्रकार आपण आपल्या ह्याच्यात आहे.
गुराब, फत्तेमार, तारू, तारवे हे उल्लेख आपल्याला पेशवे दप्तरातही आढळतात.
हा, आलाय, थांब, आलाय आलाय आलाय.
आणि मित्रांनो, नुकता खजुरा वगैरेचा उल्लेख केला तर वसई मोहिमेमधले एक पत्र आहे की अर्नाळ्याच्या बाऱ्यामध्ये मराठ्यांच्या बोटींनी आरमाराने अगदी आखातातून येणारी खजुरांची जहाज देखील पकडलेली होती. या निमित्तानं मला या आठवणींना देखील उजाळा आलेला आहे, उजाळा मिळालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे कुठलीही एक फार पूर्वापासून एखादी पद्धत असते, म्हणजे कुतूहलाने त्याचा अभ्यास करा, तुम्हाला इतिहासातले धागे दोरे नक्की सापडतील. आणि ही सगळी बुजुर्ग मंडळी आहेत आणि मला बतेलाच्या आठवणींना पण एक उजाळा दिला, त्याबद्दल मी सगळ्या मंडळींचे आभार मानतो. तर मित्रांनो, आज खास मल्लखांबावरची दहीहंडी कव्हर करण्यासाठी आम्ही घरातून 7 वाजता निघालो होतो आणि 9 वाजता दांडेपाड्यात पोचलो होतो. आणि 9 तर आता वाजलेले आहेत, जवळपास 4 वाजलेले आहेत. 9 ते 4 वाजेपर्यंत आम्हाला जिज्ञेशने फार मोठी साथ दिली की बारीवाड्यातली असेल किंवा वाढवणमधली दहीहंडी असेल किंवा वरोरमध्ये असली असेल दहीहंडी असेल, त्याच्याशिवाय आम्ही दहीहंडी फिरूच शकलो नसतो. म्हणजे आम्हाला संपूर्ण सोहळा कव्हर करायचा होता, पण आमचा पूर्ण दिवस याच्या मागे गेला. पण वाढवणही असेल, बारीवाडा असेल किंवा चिंचणीमधला मांगेला समाजातली दहीहंडी असेल, म्हणजे आज माहिती सांगताना कुठेतरी इतिहासाचा अभ्यास करताना म्हणजे त्या अभ्यासाचं फळ मिळालं असंही वाटलं.
कारण काही म्हटले की आम्ही 150 वर्षापासून साजरी करतात की आणि खूप वर्षापासून साजरे करतायत, पण त्यामागचा इतिहासातले संदर्भ दिल्यानंतर, तिथल्या लोकांचे कृतज्ञतेचे भाव पाहिल्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थानं बरं वाटलं. आणि प्रसाद तर अर्थातच माझ्यासोबत असतोच. मित्रांनो, आजचा हा मल्लखांबावरची दहीहंडी जी उभ्या महाराष्ट्रासाठी कुतूहलाचा विषय आहे, ती तुम्हाला कशी वाटली आणि इतिहासाची माहिती जी आम्ही इतिहासाच्या जाणकारासोबत बोलून तुमच्यापर्यंत पोहोचवली, हे कसं वाटलं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं Koliyachebol चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.